क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी सर्वप्रथम शेतकरी, शोषित, वंचित यांच्या प्रश्नांना वाचा फोडली. बहुजनांच्या विकासाचा, समतेचा व पुरोगामी विचार त्यांनी जगाला दिला असून सर्वधर्म समभाव, बंधुता, समता जोपासणारा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा मानवतावादी विचारच देशाला पुढे नेणारा असल्याचे प्रतिपादन काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्गीय कमिटीचे सदस्य तथा माजी महसूल मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी केले आहे. माळीवाडा येथे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, सौ दुर्गाताई तांबे, युवक काँग्रेसच्या अध्यक्ष डॉक्टर जयश्रीताई थोरात, धनंजय डाके, सोमेश्वर दिवटे, सौ मालती डाके, अरुण हिरे, अभिजित ढोले, निखिल पापडेजा, नितीन अभंग, लक्ष्मण बर्गे, गजेंद्र अभंग, सुधाकर ताजने, अतुल अभंग, बंटी मंडलिक, प्रसाद गोरे आदींसह पदाधिकारी व युवक कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
महात्मा फुले हे पुरोगामी विचारामधलं अत्यंत महत्त्वाचं नाव देशामध्ये आहे. देशामध्ये बहुजन समाजाचा विचार करून ज्यांनी आपली कृती केली आणि विचार मांडले, प्रत्यक्ष ग्रंथरूपाने मांडले, त्यामध्ये महात्मा फुले यांचं नाव हे अजरामर झालेलं आहे. पुढील कालखंडसुद्धा आपण पाहतो आहोत तर जो लोकशाही आपली आहे, आपली राज्यघटना आहे, ती कशी असावी, तिचे सूत्र काय, तिचे मूलभूत तत्व काय, असा जर विचार केला तर ही राज्यघटनासुद्धा महात्मा फुले, त्याचप्रमाणे शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आपले सर्व संत, समाजसुधारक यांनी जे विचार सांगितले त्याचा अर्थ आहे असं म्हणलं तर वावगं ठरत नाही. आणि म्हणून देश जर सामर्थ्यवान बनवायचा असेल, एकत्र पद्धतीनं पुढे जायचं असेल, भेदभाव टाळायचा असेल, जाती धर्माचे वाद कमी करायचे असेल तर महात्मा फुले यांचा विचार हा मानवतावादी विचार होता, तोच आपल्याला पुढे नेऊ शकतो. आणि म्हणून त्यांच्या या जयंतीच्या निमित्तानं आम्ही त्यांना अभिवादन करतो आहोत.